मित्रांनो, सरकारने आता नवीन योजना काढली आहे. त्यामध्ये त्या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. ही योजना दोन हजार चोवीसमध्ये काढण्यात आलेली आहे आणि या योजनेमध्ये महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलाच असू शकतात. आणि त्यामध्ये पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतर रक सक्षम बँक खात्यात दरमहा दीड हजार रुपये मिळतात रक्कम दिली जाईल. तसेच राज्य शासनाच्या राज्यातील महिला व मुलींना पुरेशास होईल सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मिती चालना देणे आणि यासाठी योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज दिले जाईल. लाभार्थ्याच्या आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास, महाराष्ट्र राज्यातील सक्ष आणि इथे बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र एवढे असू शकते. पात्रात कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेच्या तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या हिट लाल स्थलांतर सक्षम बँक खात्यास दरमहा दीड हजार रुपये मिळतात. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र अर्थात रेशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड हे महिन हे महिलेला आणावं लागेल. सदर योजनेच्या अटी शर् शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्रही लागेल. अर्ज प्राप्त झाल्यावर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. समजा एखाद्या महिलेला ऑनलाईन अर्ज करता येत नसेल तर त्या महिलेने अंगणवाडी किंवा ग्रामपंचायतीकडे जाऊन आपले अर्ज सादर करावा आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.